मराठा आरक्षणाच्या इतिहासातील दुसरी सर्वात महत्त्वाची आणि भावनिक आधुनिक मराठा आरक्षण लढ्याचे जनक अण्णासाहेब पाटील यांचा संघर्ष. आर्थिक निकषावर आरक्षणाची पहिली गर्जना आणि अण्णासाहेब पाटील यांचे बलिदान एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी. शाहू महाराजांनंतर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न खऱ्या अर्थाने अण्णासाहेब पाटील यांनी ऐरणीवर आणला. त्यांनी हा लढा केवळ जातीसाठी नाही, तर "गरीब मराठा" या संकल्पनेतून लढला. एक. पार्श्वभूमी. माथाडी कामगारांचे नेतृत्व. अण्णासाहेब पाटील हे मूळचे सातारा जिल्ह्यातील. त्यांनी मुंबईत कष्टकरी माथाडी कामगारांची मोठी संघटना उभी केली होती. माथाडी कामगारांमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त तरुण हे मराठा समाजाचे होते, जे गावाकडे शेती परवडत नसल्याने मुंबईत कष्ट करण्यासाठी आले होते. या तरुणांची हलाखी पाहून अण्णासाहेबांना जाणवले की मराठा समाजातही प्रचंड गरिबी आहे आणि त्यांना आरक्षणाचे संरक्षण मिळणे गरजेचे आहे. दोन. आरक्षणाची मागणी आणि संघटनेची स्थापना. अखिल भारतीय मराठा महासंघ. त्यांनी या संघटनेच्या माध्यमातून आरक्षणाचा लढा तीव्र केला. आर्थिक निकषावर भर. अण्णासाहेबांची भूमिका होती की मराठा समाजातील जे लोक गरीब आहेत, ज्यांना दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे, त्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा. त्यांनी मराठ्यांना ओबीसी ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याची मागणी त्याकाळी अत्यंत आक्रमकपणे मांडली. तीन. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीचा ऐतिहासिक मोर्चा. अण्णासाहेबांनी सरकारला इशारा दिला होता की जर मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय झाला नाही, तर आम्ही रस्त्यावर उतरू. मुंबईची कोंडी. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी मुंबईत विधानसभेवर मराठा महासंघाचा भव्य मोर्चा निघाला. लाखो मराठा बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. सरकारची भूमिका. मोर्चा विधानसभेवर धडकल्यानंतर अण्णासाहेबांनी तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांची भेट घेतली. पण सरकारने आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय किंवा आश्वासन दिले नाही. चार. उद्या मी जिवंत असणार नाही. मोर्चातून परतताना अण्णासाहेब पाटील प्रचंड व्यथित झाले होते. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि सरकारला सांगितले होते की जर आज मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, तर उद्याचा सूर्य मी पाहणार नाही. सर्वांना वाटले की ते केवळ इशारा देत आहेत. पाच. तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी, बलिदानाचा दिवस. दुसऱ्या दिवशी तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीच्या पहाटे अण्णासाहेब पाटील यांनी मुंबईतील आपल्या कार्यालयात स्वतःवर गोळी झाडून घेतली. मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी त्यांनी दिलेले हे बलिदान समाजाच्या काळजाला हात घालून गेले. सहा. या घटनेचे महत्त्व आणि वारसा. पहिले हुतात्मा. अण्णासाहेब पाटील हे मराठा आरक्षणाचे पहिले हुतात्मा ठरले. चळवळीला वेग. त्यांच्या बलिदानानंतर मराठा आरक्षणाची मागणी घराघरात पोहोचली. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ. त्यांच्या सन्मानार्थ आणि मराठा तरुणांना उद्योगासाठी मदत मिळावी म्हणून नंतरच्या काळात सरकारने या महामंडळाची स्थापना केली. वास्तव. अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केलेला हा लढा आजही पूर्ण झालेला नाही. त्यांनी आर्थिक निकषावर आरक्षण मागितले होते, ज्याची चर्चा आजही सर्वोच्च न्यायालयात सुरू असते.